झालं आता, झालं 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 झालं. मस्त बाबूला बघा, फायनली लुक बाबूचा. आणि ना तुम्हाला एक सांगतो, कुठेही म्हणजे इथे दादानी कोंबडा उडवला तो ना तिकडे जाऊन वरती बसलाय बघा, इकडे कुठेतरी बसलाय. फायनली मंदिरात आलेलो आहे.
हा चल पुढे पुढे भूमी.
आता आम्ही चाललो एंट्री करायला आतमध्ये दर्शन करायला आणि बाबूला दाखवू नंतर मग बाबूचा. आम्ही उठलो सर्वजण आणि बाबू झोपला आहे. तर एसकेने पण आवरलेला आहे, एसकेने घातली साडी, इथे आहे प्रथम आणि मी पण रेडी झालेलो आहे. सर्वजण रेडी झाले, फक्त दादा आणि बाबाच बाकी आहे. मग आपण निघूया डायरेक्ट इकडनं. एकविरा देवीला जायचं आहे आपल्याला. सो आपण चाललेलो आहे ते म्हणजे बाबूचं काय करायला आहेस, काय जावं करायला चाललं बाबूचं. आणि बाबू लय रडत होता बिचाराचे, आज लास्टचे केस आहे, आता मग परत कमी होईल आणि मग नंतर मग परत चांगली वाढूया. आता लय वाढूया मस्त की शेंडी बांधू. हा आता यशचे मम्मी पप्पा इथे राहिलेले आहे आणि आमची ताई आणि दाजी आले ना, मग आपण तसंच निघूया.
काल रात्री मागे लागलेला
ए गुंगी.
झोप येते.
हा फॅन. आणि बुबू कुठे?
सर्वजण जमा झाले, आता थोड्या वेळात निघूया आपण.
बुबू गाडी कुठे तुझी?
तर बाबू उठलाय, अंघोळ झाली आहे, पण तरी पण ए
आता टकलो असेल येताना.
शरू येताना कसा असेल तो आता?
<laughs>
हा.
मुद्दा बघ इकडे तिकडे वेगळ्या ठिकाणी.
काय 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 गाडी, तुझी गाडी दाखवत.
काय आहे तिकडे? हा, गाडी गाडी.
हा गाडी बघितली त्यांनी वरती.
हा
हा तुझी गाडी आहे.
बस झालं आहे ते खेळ.
हो सगळ्यांना म्हणा खेळा खेळा. हा तुझी गाडी आहे तिकडे. बापरे, कोणाची गाडी आहे बाबू?
कोणाची आहे बघ.
गाडी पाहिजे तुला सकाळी सकाळी? नाही भेटणार गाडी, चल चल गाडी नाही.
कसा करेल.
सर्वजण आलेलं आहे आणि ते गाडी पण लावली एक, आणि ते दुसरी आणि ते तिसरी. आणि आता आम्ही चाललो आणि बाबूचे डोळेच नाही खुलत उन्हात, त्याच्यामुळे आदतच नाही. बाबू इकडे बघ, इकडे बघ, काय
इकडे बघ.
नाकाला बघ, लाल लाल दिसते.
ते शेंडी नाही म्हणली, रशी घेशील ना आपला रबर.
हा रबर आहे का ग?
बाबू बिस्किट खातो.
थोडा वेळ बांधू ना आता.
सो आता आम्ही एका गाडीमध्ये पहिले ना आम्ही चौघ जण प्रथम आम्ही सर्वजण पुढे चाललोय. पुढे चाललोय काय म्हणजे बाजारात चाललोय. पहिले आम्हाला ते बाबूला डोक्याला लावायचं आणि हाताला लावायचं घ्यायचं आहे फुलांचा, आणि एसकेला पण गजरे घ्यायचं आहे.
बनवून घेतो तोपर्यंत
बाबा दाजी
वेणी आहे पण ती वेणी नाही चांगली वाटणार त्याला.
टोपी आणि ते घालायला
टोपी आहे तरी घेतली का टोपी घालाय त्याला?
आहे गाडी.
या गाडीत जायचं ना.
काय रे काय बोलते?
नाही नाही. हा काय नाही निघली तिथे.
काय आलं? सांग बाबू. काल एसकेन तिकडे साप बघितलेला आहे.
गाडी कुठे चावतंय, आता टेन्शन आलंय मला.
कुठे?
एकदम मोठा हिरव्या कलरचा साप आहे, तुम्हाला समजणार पण नाही काय भरपूर मोठा आहे
एवढा मोठा आहे तो. काय इथे खाली
साप. काल तिथे साप दिसला एवढा
घाबरलाय.
तुम्ही गाडी काय तिला लावता ती आत तरी.
भरपूर मोठा एवढा झाड आहे हिरव्या कलरचा झाड दिसणार पण नाही झाड.
थांबलेलो निरापीला थांबलेलो आणि ही एसके निरा पितच नाही. तर मी आणि आई आणि प्रथमने पिला. लय भारी असतो, पोट बीट दुखणं थांबतो, सर्व गोष्टी चांगला असतो. तुला अशा गोष्टी नको प्यायला, चांगल्या गोष्टी आवडत नाही. वडापाव खायला चांगला. चला मला या पोराकडनं आपण निरा पिलेला मस्त.
तर पोचलेले आम्ही गेट वरती एकविराईच्या मस्तपैकी.
गेटवरच असं वाटतंय बरोबर गेटवरच असं वाटतं की भरपूर गर्दी आहे आतमध्ये, कारण का दिसतं तुम्हाला इकडे जातानाच मंदिरचा कमान पार केलेलं आहे.
नाही नाश्ता वगैरे मुळे असेल इकडे, पण संडे.
हा का रविवार आहे म्हणजे संडे तर पब्लिक पूर्ण असते जास्त. आणि
बाबू पण आता उठलेला आहे कधीच मांडीवरती हात पूर्ण. काय झालंय
हो ना, लाल लाल झोपूनच आहे बाबू अक्का ट्रॅव्हलिंग मध्ये. मंदिराची खालूनच लाईन बघून ना एसकेला लय मोठं टेन्शन आलंय, कसं पार होईल आमचं सफर.
मग आमचा काय नाही ना वरती उन्हामध्ये त्रास नको व्हायला छोट्या पोराला.
म्हणून आणि गर्दी पण भरपूर.
बाकी काय.
आता फॅन्स लोक भेटले, त्यांनी सांगितलं भरपूर गर्दी आहे, संडे ना.
बाबूचे फॅन्स होते बोलते बड्डेला नाही बोलवलं, कुठून होते का माहिती.
काय काय बड्डेला बोलवलं विचारलंच ना कुठून आहे तुम्ही?
हो ना.
नक्की ब्लॉग मध्ये बघत असेल ना तुम्ही, आता सांगा आम्ही कुठून होते.
ट्रॅफिक झालं
आणि आता लगेच लाजतो बिसतो कोणी बोलायला आला, एवढा काय लाजायला होतो.
हो ना.
पोरींना बाई.
तू एवढा लाजतो रे बाबू. हा
तर मित्रांनो आता आम्ही मंदिरात आलो. खालती पहिले देवीचं दर्शन केलं आणि तर बाबूला पहिले कपडे घालूया आणि मग वरती जाऊया. मस्तपैकी पाच पायऱ्यांचं दर्शन करू आणि तिकडनं एकदम वरती अगोदर पहिले पाच पायरीपर्यंत बँजो वाजवूया, मग नंतर डायरेक्ट त्यांना वरती नेऊया. इथे मंदिरामध्ये बसून मस्त की आत्या बित्या सर्व बसले, तरी बाबू बँजो वाजवायला लागले तर नाचायला लागला. आत्तापासूनच नाचायची तयारी आहे. शूटिंगच चढलोय गाईस बाबूला घेऊन. आणि आज बाबूचा जावा होणार आहे. एसके पण दमली. आणि इकडनं मी खालून गेलतो पूर्ण पायावर,
तुम्ही गुडघ्यावर गेलेले
मी एकदम खालून गेलतो खालून.
पूर्ण घालून गेलतो.
बाबा वडापाव विकतात ते.
याला दे ना.
त्यांना वरती दिले का बाबांनी घेतले का नाही?
हा हा तुला पण, तुला पण. हे बा हे बा
ती खातात ते, यांना दे थोडा गरम आहे.
हेला बा चल. न्या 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 काय हो अच्छा आज केशव विणणार. इकडे सर्वजण दमून.
लागेल तर मरेल ना.
मी तर पूर्ण खालून आलतो पायावर तिकडनं.
त्याला भारी धरलाय वा.
मी पण आलतो ना.
वा मामा आणि बाबू,
आणि कोंबडा.
बाबा बाप्पा वा.
असं उडून
चला चला चला
चलो.
आता आम्ही चाललो एंट्री करायला आतमध्ये, दर्शन करायला आणि बाबूला दाखवू नंतर मग बाबूचा की माझ्याकडे माझ्याकडे. चला गाईस, आता एंट्री केलेली आहे बाबूची आणि चाललो आता मंदिरात पाया पडायला.
तुझी.
गाईस फायनली मंदिरात आलेलो आहे.
हा चल पुढे पुढे, बुम बुम नको. ही जय बाप्पा आहे. आता आता काढ आता.
काही आता बाबू खूप दमला आहे, रडायला लागला. आता मस्त झालं आमचं दर्शन आणि चाललो आता जावळ करायला बाबूचं. आणि आता लास्टचे केस बघून घ्या बाबूचे. 5 मिनिट पहिले कसा लोक दिसतोय आणि आता कसा दिसेल, आम्हाला टेन्शन आलंय. बाबू याला हातला हातला पकड, द्यायला द्या हातावर पकड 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 पकड. चला चला जावळ करू. हा फेक. इथे पण एक काही दादानी कोंबडा उडवला तो ना, तिकडे जाऊन वरती बसलाय बघा, तिकडे कुठेतरी बसलाय. आता मामाच्या मांडीवरच म्हणजे हे करतात. त्याला व्हिडिओ दाखव ना काहीतरी, व्हिडिओ दाखव ना पहिले, व्हिडिओ दाखवा त्याला, व्हिडिओ दाखवा काहीतरी लाव. थांबा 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 थांबा, शांत एकदम. बाबू बा रडेल रडेल बाबू. रील काढ ना त्याची शुभमची रील. हे घे बाबू, व्हिडिओ काढायचे एक मिनिट. बाबू झालं आता, झालं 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 झालं, मस्त झालं. बाबूला बघा फायनली लुक बाबूचा. आणि ना
तर आता आमच्या जस्ट जावळ काढून झाले. बाबू खूप जास्त रडला व्हिडिओ काढताना. दादा मामा चाललाय फोटो काढायला.
सर्व झालं, आता आम्ही आलोय मस्त हॉटेलवर जेवण करायला. दुपारी पण ना जेवलो नम्रामुळे. आता जेवण करून घेऊया आणि नंतर मग बाकीचं पूर्ण कंटिन्यू करूया. आज तर एवढं दमलो ना, मी स्वतः थकलो एवढा. 2 दिवस तब्येत डाऊन होती, सकाळी पण लवकर उठलेलो. सो कंटिन्यू करूया, पहिले जेवण करू. काय ते बघूया. व्हेज आहे सर्वजण, व्हेज पूर्ण जेवण. आणि इथे पप्पा, दादा, सर्व ताई सर्वजण बसलो आम्ही लोक. हॉटेलात झाल्यावर ना काहीतरी मागवतो मस्त थाली. कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.